पाहूनच तोंडाला पाणी येईल असा मेनू आज आपण बनवणार आहोत. कोल्हापूर स्टाईल एकदम झणझणीत चिकन थाळी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. चिकनऐवजी तुम्ही मटण देखील घेऊ शकता. आमच्या घरात मी आणि माझे मिस्टर दोघंच नॉनव्हेज खाणारे आहेत आणि आम्हा दोघांनाही मटण जमत नाही, त्यामुळे इथे मी चिकन वापरलेलं आहे. तुम्ही याऐवजी मटण देखील घेऊ शकता. या चिकन थाळीमध्ये आज आपण तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि सुकं चिकन कसं बनवायचं हे बघणार आहोत. कुठल्याही हॉटेल किंवा रेस्टॉरंटलाही मागे टाकील अशी चिकन थाळी घरच्या घरीच कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच ही चिकन थाळी कशी बनवायची हे आपण पाहूयात. चिकन थाळी बनवण्यासाठी आपल्याला चिकन घ्यायचं आहे. तर इथे मी 750 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन आता आपण शिजवून घेऊयात. त्यासाठी मी कुकरमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. 1 टेबलस्पून किंवा पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा तेल छान गरम झालं की आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक कट करून यात घालायचा आहे आणि कांदा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा असा हलकासा सॉफ्ट झाला की धुवून घेतलेलं चिकन यात घालायचं आहे आणि हे आता आपल्याला तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालं की परत आपल्याला यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि परत हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता चिकनमध्ये आपल्याला लगेच पाणी घालायचं नाही आहे. चिकन तेलात घातलं की त्याला थोडंसं पाणी सुटतं, ते पाणी आटेपर्यंत चिकन आपल्याला परतवून घ्यायचं आहे. चिकन जर व्यवस्थित परतलं नाही आणि यात जर लगेच पाणी घातलं तर चिकनचा वास येतो थोडासा, त्यामुळे हे सर्व पाणी आटू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यात मीठ घालायचं आहे. परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातलं की याला आता परत पाणी सुटतं. हे पाणी आटेपर्यंत चिकन आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. चिकनमध्ये थंड पाणी घालायचं नाही आहे, यावरती प्लेट ठेवायची आहे आणि प्लेटमध्ये पाणी घालायचं आहे. हे पाणी गरम झालं की हे आता आपल्याला चिकनमध्ये ओतून घ्यायचं आहे. पाणी गरम करून घेण्याची प्रोसेस आणि त्यानंतर चिकनमध्ये ओतण्याची प्रोसेस, ही प्रोसेस आता आपल्याला 4-5 वेळा करायची आहे, कारण आपल्याला स्टॉक जास्त लागणार आहे. पाणी ओतून घेतल्याच्या नंतर चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परत यावरती प्लेट झाकण ठेवायचे आहे आणि परत यामध्ये पाणी घालायचं आहे. परत हे पाणी गरम झालं की चिकनमध्ये ओतून घ्यायचं आहे. चिकन परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परत यावरती प्लेट झाकण ठेवायचे आहे, यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी गरम झालं की हे चिकनमध्ये घालायचं आहे. आता ही प्रोसेस आपल्याला चिकन शिजेपर्यंत करायची आहे. आता चिकन शिजतंय तोवर आपण मसाला बनवून घेऊयात. सुरुवातीला आपण पांढऱ्या रश्श्याचा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी 2 चमचे पांढरे तीळ तव्यावरती घातलेले आहे आणि 0.75 चमचा जिरे हे आता आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहे, जास्त लाल भाजायचे नाही आहे. त्यातच आपल्याला थोडंसं दगडफूल आणि 1/4 चमचा खसखस घालायचे आहे. हेही थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तीळ अशी उडायला सुरुवात झाली की लगेच आपल्याला मसाला काढून घ्यायचा आहे. आता हा मसाला थंड होतो तोवर लगेच आपण तांबडा रस्सा आणि सुक्कं चिकनचा मसाला बनवून घेऊयात. दोन्हीसाठी आपण एकच मसाला बनवणार आहोत. तर आपल्याला 1 चमचा चणा डाळ घ्यायची आहे. यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि थोडीशी भाजून घ्यायची आहे. त्यातच आपल्याला थोडेसे तांदूळ घालायचे आहे, म्हणजे अगदी 1/4 चमचा आणि 1/4 चमचाच बाजरी घालायची आहे. चणा डाळ, तांदूळ आणि बाजरी घातल्यामुळे ग्रेव्हीला छान दाटसरपणा येतो, एकजीवपणा येतो आणि टेस्टही खूप म्हणजे खूप भन्नाट येते. त्यामुळे हे आपल्याला आवर्जून घालायचं आहे. तसेच लगेच आपल्याला यात काही मसाले घालायचे आहे. 1 चमचा जिरे घालायचे आहे, 3 काळी मिरी घालायचे आहे, 2 लवंग घालायचे आहे, 1 मसाला इलायची, अर्धा चमचा खसखस, थोडंसं दगडफूल, 2 दालचिनीचे तुकडे, थोडीशी रामपत्री. रामपत्री जास्त घालायची नाही, नाहीतर भाजीला खूप सेंट येतो. तसेच 2 तेजपत्ता घालायचा आहे आणि हे आता आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. डाळ अशी खमंग खरपूस भाजून झाले की लगेच आपल्याला काढून घ्यायची आहे. डाळ जास्त जाळायची नाही, नाहीतर भाजीला वास येतो. लगेच आपल्याला एक मोठी वाटी भरून खोबरं कट करून यात घालायचं आहे. खोबरंही छान गोल्डन कलरचं होईस्तोवर भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला थोडंसं जास्त घ्यायचं आहे. खोबरं असं गोल्डन कलरचं भाजलं गेलं की लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला 3 मध्यम आकाराचे कांदे असे उभे कट करून घ्यायचे आहे आणि तव्यावरती घालून हलकेसे सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. कांदा असा हलकासा सॉफ्ट झाला की लगेच आपल्याला 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे, 1 इंच अद्रक घालायचं आहे आणि 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहे. हे देखील कांद्यासोबत आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. कांद्याला हलकासा सोनेरी कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. लगेच गॅस बंद करते मी. हा कांदा आता असाच तव्यावरती ठेवते. मसाला भाजेपर्यंत आपलं चिकन देखील व्यवस्थित छान शिजलेलं आहे. पाणीही मी यात भरपूर घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. स्टॉक आपला छानपैकी तयार झालेला आहे. आणि चिकन असं आपल्याला एकदम जास्त गाळा शिजवायचं नाही आहे किंवा एकदम असं कमीही शिजवायचं नाही आहे. तोडलं की तुटते असं चिकन आपल्याला शिजवायचं आहे. आता यातलं आपल्याला चिकनचे पीस साईडला काढून घ्यायचे आहे आणि स्टॉक अलग करायचा आहे. अशा प्रकारे स्टॉक आपला तयार आहे. त्यामुळे लगेच आता आपण पांढरा रस्सा बनवून घेऊयात. त्यासाठी आपण जो मसाला भाजून घेतलेला आहे तो मसाला आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे. त्यात आपल्याला 3 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक घालायचं आहे. लसूण जास्त घालायचा नाही आहे. तसंच 7 ते 8 काजू 1 तास अगोदर भिजू घातलेले होते मी, ते काजू यात घातलेले आहे आणि त्याची अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता फोडणीसाठी आपल्याला काही खडे मसाले घ्यायचे आहे. 2 तेजपत्ता, 2 लवंग, 3 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 हिरवी इलायची. आता लगेच पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे मी. यात आता आपल्याला तेल घालायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप देखील घालू शकता किंवा दोन्ही अर्ध अर्ध देखील घालू शकता. तेल छान गरम झाले की आपल्याला 3 हिरव्या मिरच्या यात कट करून घालायच्या आहे.
आणि आपण जे खडे मसाले घेतलेले आहेत ते खडे मसाले देखील घालायचे आहे. मिरच्या व्यवस्थित तळल्या गेल्या की लगेच आपल्याला मसाल्याची पेस्ट यात घालायची आहे. ही पेस्ट आपल्याला तेलात जास्त वेळ परतून घ्यायची नाही आहे, नाहीतर मग व्हाईट रश्श्याचा कलर चेंज होईल आणि चवही बदलेल. ही पेस्ट थोडीशी परतली गेली की लगेच आता आपल्याला यात चिकनचा स्टॉक घालायचा आहे. 2 वाटी स्टॉक घातलेला आहे मी. हा आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हा व्यवस्थित मिक्स करून झाला की लगेच आता आपल्याला नारळाचं दूध घालायचं आहे. एका नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे मी आणि ते यात घातलेलं आहे. आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. स्टॉकमध्ये देखील मीठ असतं, त्यामुळे मीठ जरा जपून घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल. यावरती आता थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की नारळाचं दूध कसं काढायचं, तर नारळाची आपल्याला वरची काळपट साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर छोटे छोटे तुकडे करून पाणी घालून आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कॉटनच्या कपड्याने ते गाळून घ्यायचं आहे. ते नारळाचं दूध निघालेलं आपल्याला यात घालायचं आहे. तसेच आता आपल्याला पांढऱ्या रश्श्याला जास्त खळखळून उकळी आणायची नाही आहे. याला उकळी फुटत आली की लगेच गॅस बंद करायचा आहे. जर आपण याला खळखळून उकळी आणली तर आपण यात नारळाचं दूध घातलेलं आहे, त्यामुळे हे फाटू शकतं. तसेच बरेच जण मसाल्यात वाटताना यात सुकं किंवा ओलं खोबरं घालतात, ते आपल्याला बिलकुल घालायचं नाही, कारण त्यामुळे याला एकसारखापणा येत नाही. तसेच पिताना देखील खोबरं किंवा नारळ असं तोंडात येतं, बरोबर लागत नाही. त्यामुळे मी सजेस्ट करेल की तुम्ही यात ओलं नारळ किंवा खोबरं घालू नका. आता आपला पांढरा रस्सा तयार आहे. आता आपण तांबडा रस्सा बनवूयात. तर आता तांबडा रश्श्यासाठीचा सुका मसाला आपण अगोदर पाणी न घालता वाटून घेऊयात.
सुका मसाला वाटून झाला की लगेच आपल्याला यात मूठभर कोथिंबीर घालायची आहे आणि भाजून घेतलेला कांदा यात घालायचा आहे. आता हा एका बॅचमध्ये वाटून होणार नाही, तर दोन बॅचमध्ये मी हा वाटून घेते. लागलंच तर थोडंसं पाणी यात घालायचं आहे. सर्व मसाला मी बारीक करून घेतलेला आहे. लगेच आता आपण तांबडा रस्सा बनवून घेऊयात. त्यासाठी मी मोठी कढई गरम करायला ठेवलेली आहे.
कढई छान गरम झाली की आपल्याला 3 पळी तेल यात घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल छान गरम झालं की मग आपल्याला मसाला यात घालायचा आहे.
मसाला आता तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि जोवर आता मसाल्यातून तेल सेपरेट होत नाही तोवर मसाला आपल्याला परतवून घ्यायचा आहे.
मसाला परतताना सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवायची आहे, जेणेकरून आपण यात जे थोडंफार पाणी घातलेलं असतं ते सर्व आटतं. आणि त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि कमी फ्लेमवरती मसाला तेल सोडेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. जेवढा आपला मसाला छान परतला जातो तेवढीच भाजी देखील छान होते. मसाल्याने असं तेल सोडलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल, आणि याचा थोडासा कलर देखील चेंज झालेला आहे. तर यातला आता अर्धा मसाला मी काढून घेते सुकं चिकन बनवण्यासाठी. आणि आता राहिलेल्या मसाल्यात आपल्याला 1/4 चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे, 1 चमचा धने पावडर घालायचा आहे आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे सुके मसाले व्यवस्थित परतले जावे यासाठी आपल्याला हे मिनिटभर असे तेलात परतवून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर लगेच आता आपल्याला स्टॉक घालायचा आहे. स्टॉक आपल्याला यात भरपूर घालायचा आहे. स्टॉक घातल्यामुळे खूप छान टेस्ट येते तांबड्या रश्श्याला, त्यामुळे स्टॉक आपल्याला जास्त बनवायचा आहे. अजून थोडासा स्टॉक यात मी घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. स्टॉक मसाल्यात असा व्यवस्थित मिक्स करून झाला की आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2-3 मिनिट याला छान शिजवून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटानंतर आता आपल्याला यात गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. गरम पाणी घातल्यामुळे तांबड्या रश्श्याला खूप छान कलर येतो, तसेच चवही येते. तुम्हाला आता तांबडा रस्सा कितपत घट्ट पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही यात गरम पाणी घालू शकता. गरम पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला याला उकळी आणून घ्यायची आहे. याला अशी उकळी फुटायला सुरुवात झाली, तुम्ही पाहू शकाल. यावरती आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि याला चांगलं 5-6 मिनिट छान उकळून घ्यायचं आहे. जेवढा आपला तांबडा रस्सा छान उकळेल तेवढी भारी टेस्ट येईल. आता तांबडा रस्सा उकळतोय तोवर आपण सुकं चिकन फोडणीला टाकूयात. सुकं चिकन बनवण्यासाठी मी कढईत 1 पळी तेल घालते. मसाला आपला छान परतलेला आहे, त्यामुळे तेल आपल्याला थोडंसं कमी घालायचं आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा असा बारीक कट करून घालायचा आहे. कांदा आता जास्त परतवून घ्यायचा नाही आहे, हलकासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. कांदा असा हलकासा सॉफ्ट झालेला आहे, तुम्ही पाहू शकाल. आता लगेच आपल्याला यात काही मसाले घालायचे आहे. यात मी 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा धने पावडर तसेच अर्धा चमचा हळद घातलेले आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला परतवलेला मसाला यात घालायचा आहे. आणि आता हे सर्व मसाले एकजीव होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि मिनिटभर परतवून घ्यायचे आहेत. मसाला आता व्यवस्थित परतला गेला की लगेच आपल्याला यात चिकन स्टॉक घालायचा आहे अर्धी वाटी. परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं व्यवस्थित मिक्स झालं की आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि परत हे मसाले 1 मिनिटभर फक्त परतवून घ्यायचे आहे. मिनिटभर परतवून घेतल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल यातून असं तेल रिलीज झालेलं आहे. तर लगेच यात आता आपल्याला शिजवलेलं चिकन घालायचं आहे आणि मसाल्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन मसाल्यात व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला हे झाकण न ठेवता मिनिटभर असंच परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून यात आतपर्यंत मसाला जाईल आणि याची चव छान येईल. हे असं मसाल्यात व्यवस्थित परतलं गेलं की लगेच आता आपल्याला स्टॉक घालायचा आहे थोडासा आणि परत आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला पाऊण चमचा कसुरी मेथी घालायची आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी 1/4 चमचा इतका गरम मसाला घालायचा आहे. रेडीमेड गरम मसाला घातलेला आहे मी एव्हरेस्टचा, तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि आता झाकण ठेवून आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. सुकं चिकन फोडणीला टाकेपर्यंत आपला तांबडा रस्साही छान उकळलेला आहे, छान तरी आलेली आहे, याला तुम्ही पाहू शकाल. आणि खूपच मस्त असा घरभर वास सुटलाय. हा आता जसा जसा थंड होईल तसा तसा याला अजून कलर येईल. आता लगेच गॅस बंद करते मी. 5-6 मिनिट सुकं चिकन शिजवून घेतल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल हे छान कोरडं झालेलं आहे आणि छान मसालेदार आपलं सुकं चिकन तयार आहे. आणि वास तर खूप म्हणजे खूपच मस्त येतोय, अगदी घरभर नाही तर पूर्ण सोसायटीत वास गेला असेल इतका छान वास येतोय. तर आपलं सुकं चिकन देखील तयार आहे, याचा देखील गॅस बंद करते मी. तर अतिशय चवदार आणि एकसारखंपणा असलेला आपला पांढरा रस्सा तयार आहे. झणझणीत आणि तरीदार आपला तांबडा रस्सा देखील तयार आहे आणि मसालेदार असं सुकं चिकन देखील तयार आहे. लगेच आता आपण थाळी तयार करून घेऊया. तर सर्वात अगोदर कांदा आणि लिंबू, त्यानंतर जिरा राईस, चपाती, सूप, तांबडा रस्सा आणि अगदी ओठाने खाता येईल असं सुकं चिकन आणि जेवणाची रंगत वाढवणारा पांढरा रस्सा तयार आहे. आपली ही चिकन थाळी तयार आहे.
आता बिलकुलच कंट्रोल नाही होते, कधी पोटात जाईल असं झालंय. तुम्हीही बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला आणि तुमच्याही फिलिंग्स अशाच असतील. तर फ्रेंड्स नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही चिकन थाळीची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.